आपण पाहत आहात RZ 24 news Marathi, आपली माती, आपली माणसे.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या कार्यक्रमामध्ये आपल्यामध्ये उपस्थित असलेले जिल्ह्याचे पालकमंत्री, ज्यांच्या नियोजनातून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला, ते चंद्रशेखर बावनकुळेजी, मंत्री अतुल सावेजी, आशिष जयस्वालजी, खासदार श्यामभाऊ बर्वेजी, आमदार मोहन मतेजी, परिणय फुकेजी, कृपाल तुमानेजी, संजय मेश्रामजी, आशिष देशमुखजी, चरणसिंग ठाकूरजी, कृपाल तुमानेजी, सर्वच या ठिकाणी उपस्थित आपले आमदार, उपस्थित या ठिकाणी आपले सचिव हर्षवर्धन कांबळेजी, सतीश डागोरजी, प्रभाकर कुलकर्णीजी, अभिजित चौधरीजी, विपिन इटनकरजी, विनायक महामुनीजी, सुकेशिनी तेलगोटे, आनंदराव राऊत, मनोहर कुंभारे, अनिल निधान, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आजचा कार्यक्रम हा खरोखर अतिशय चांगला कार्यक्रम आहे, कारण आज ज्या विविध घटकांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून लाभ देऊन आपण एक प्रकारे त्यातल्या अनेकांना आपल्या पायावर उभं करतोय. खऱ्या अर्थानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला शेवटच्या माणसाचा विकास ज्या प्रकारे अपेक्षित आहे त्या पद्धतीचा आजचा आपला हा कार्यक्रम आहे. या ठिकाणी 500 दिव्यांगांना आपण ई रिक्षा प्रधानमंत्री खनिज कल्याण योजनेच्या अंतर्गत आज दिलेल्या आहेत आणि अतिशय पारदर्शी अशा प्रकारच्या पद्धतीनं लॉटरी काढून त्यांची वैद्यकीय तपासणी करून अतिशय ई रिक्षा चालवण्यास जी योग्य आहेत अशा दिव्यांगांची निवड केली आणि आज त्यांना या ई रिक्षा मिळाल्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये निश्चितपणे एक मोठं परिवर्तन होणार आहे आणि स्वावलंबी होण्याकरता, आत्मनिर्भर होण्याकरता, आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घेण्याकरता एक रोजगाराची मोठी संधी या माध्यमातून त्यांना मिळालेली आहे. आणि म्हणून अशा सर्व दिव्यांगांचं मी अतिशय मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. त्यासोबत संजीवनी सारख्या योजनेच्या माध्यमातून आपला स्वयंरोजगार चालवण्याकरता या ठिकाणी ज्या गाड्या देण्यात आलेल्या आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीनं तयार केलेल्या गाड्या आहेत. सर्व प्रकारची सामुग्री ज्याला आपण स्ट्रीट फूड म्हणतो, अशा रस्त्यावरच्या स्ट्रीट फूड करता जी काही सामुग्री लागते ही सगळी सामुग्री युक्त असलेल्या या गाड्या आज आपण दिलेल्या आहेत. आणि त्यातनंही आमचे जे भगिनी आहेत, आमचे जे बंधू आहेत, ज्यांना या गाड्या मिळालेल्या आहेत, त्यांनाही त्यांच्या जीवनामध्ये निश्चितपणे एक चांगला रोजगार कमावून आपल्या पायावर उभं राहण्याची संधी या माध्यमातून मिळणार आहे. मला या गोष्टीचा आनंद आहे की कर्मवीर दादासाहेब गायकवाड योजना जी बंद पडली होती मागच्या काळात मी मुख्यमंत्री असताना आपण पुन्हा सुरू केली आणि त्या योजनेच्या माध्यमातून आमच्या अनुसूचित जातीच्या भूमिहीन लोकांना त्या ठिकाणी जमीन देण्याचा निर्णय आपण घेतला, वेगवेगळ्या प्रकारची मदत करण्याचा निर्णय आपण घेतला. आज त्याही संदर्भात जे लाभार्थी आहेत त्यांना आपण लाभ देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आमचा मांग गारुडी समाज जो खऱ्या अर्थानं भटका आहे, विमुक्त आहे, मोठ्या प्रमाणात ते फिरत राहतात आणि त्यामुळे कुठलेही कागदपत्र त्यांच्याकडे नाहीत आणि म्हणून त्यांना कुठल्याही योजनेचा फायदा मिळत नाही. आमच्या बावनकुळे साहेबांनी हा निर्णय केला की मोठ्या प्रमाणात कॅम्प्स घ्यायचे आणि या समाजाला त्यांची कागदपत्र तयार करून द्यायची. कुणाजवळ आधार कार्ड नाही, रेशन कार्ड नाही, काहीच नाही. त्यामुळे सरकारने इतक्या योजना अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती करता सुरू केल्या, पण त्या योजनांचा फायदा त्यांना मिळत नव्हता. आज अशा सगळ्या समाजाला मोठ्या प्रमाणात कॅम्प्स घेऊन कागदपत्र आपण उपलब्ध करून दिले आणि आता शासनाच्या योजनेतनं त्या ठिकाणी घरकुलं देखील मिळाली. आणि आज त्यातल्याच एका भगिनीचा व्हिडिओ आपण बघितला, त्यांचं जे समाधान आहे, शेवटी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून इतकी वर्ष झाली, पण जोपर्यंत समाजातला एकही व्यक्ती वंचित आहे तोपर्यंत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे आपण पूर्णपणे निभावलं अशा प्रकारे आपल्याला म्हणता येणार नाही. आणि म्हणूनच त्या दिशेनं निश्चितपणे आपण चांगली या ठिकाणी वाटचाल केली आणि त्यांनाही घरकुल देण्याचं काम हे आपण या ठिकाणी केलेलं आहे. आमच्या अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका ज्या खऱ्या अर्थानं आज गावागावातल्या फर्स्ट रिस्पॉन्डर आहेत, वेगवेगळ्या प्रकारची कामं त्या पूर्ण करतात. आमच्या बालकांना, लहान बालकांना त्यांच्या त्या ठिकाणी लसीकरणापासनं, शिक्षणापासनं, अंगणवाड्यांपासनं, त्यांच्या आहारापासनं वेगवेगळ्या सगळ्या गोष्टी या सांभाळणाऱ्या, आमच्या मातांना सांभाळणाऱ्या अशा प्रकारच्या आमच्या आशा सेविका असतील, आमच्या अंगणवाडी सेविका असतील, यांनाही आज आपण या जिल्ह्यामध्ये सायकल दिलेली आहे. खरं म्हणजे एक सायकल ही खऱ्या अर्थानं त्यांच्या गतीला वाढवणारी असते, त्यांचे श्रम थोडे कमी करणारी असते आणि त्यांना अधिक सेवा देण्याची त्या ठिकाणी ऊर्जा देणारी असते. आणि म्हणून अशा प्रकारचं सायकल वाटप देखील आज आपण निश्चितपणे या ठिकाणी केलं, त्याचा देखील मला अतिशय मनापासून आनंद आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्या संविधान अर्पण झालं त्या दिवसाला आता जवळपास आपला अमृत काळ सुरू झालेला आहे, 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि म्हणून आपण महाराष्ट्रात निर्णय घेतला की ज्या संविधानाने या भारताला एकसंघ ठेवलं, ज्या संविधानाने भारताला जगातली चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनवलं आणि ज्या संविधानाचा उल्लेख करताना देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी म्हणतात की मला गीता, बायबल, कुराण या कुठल्याही धर्मग्रंथापेक्षा या भारताचं संविधान अधिक प्रिय आहे, कारण ते सर्वांना समतेनं न्याय देऊ शकतं. अशा प्रकारच्या संविधानाच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने त्या संविधानाची उद्देशिका, त्याची प्रस्तावना, जी या संविधानाचा सार आहे, ज्या प्रस्तावनेतून भारत देश कसा असणार आहे हे आपल्या प्रत्येकापर्यंत पोहोचतं. या देशातली समता, या देशातली संधीची समानता, या देशातली समरसता ही प्रत्येक गोष्ट ज्यातनं आपल्यापर्यंत पोहोचते, आपली बंधुता आपल्यापर्यंत पोहोचते, अशा प्रकारच्या संविधानाची प्रस्ताविका ही या आपल्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने प्रत्येक घरापर्यंत पोहोचली पाहिजे, अशा प्रकारचा आपण निर्णय केला. आणि आज आपल्या जिल्ह्यामध्ये त्याची सुरुवात देखील आपण केली. आजही ती घरोघरी पाठवणारे जेवढे आमच्या वेगवेगळ्या संस्था आहे, जिल्हा परिषद असो, महानगरपालिका असो, जिल्हा प्रशासन असो, अशा सगळ्यांना आपण ती तर दिलीच, पण प्रत्येक घरापर्यंत संविधानाची उद्देशिका पाठवून प्रत्येकाच्या घरात संविधानाच्या प्रती जागृती करणं आणि हे संविधानच या भारताला न्याय देऊ शकतं आणि हे संविधान भारतातल्या शेवटच्या माणसाच्या जीवनात परिवर्तन करू शकतं आणि हे संविधानच भारताला महाशक्ती बनवू शकतं, हा विश्वास प्रत्येकाच्या मनामध्ये रुजवण्याचा आजचा कार्यक्रम आपण या ठिकाणी केलेला आहे.
आणि म्हणून मी सामाजिक न्याय विभागाचं देखील अतिशय मनापासून अभिनंदन करेन की या विविध उपक्रमांच्या माध्यमातून अनुसूचित जातीच्या आमच्या सर्व घटकांपर्यंत या योजना पोहोचवण्याचं काम तुम्ही केलं आणि त्यासोबत खनिज विकास निधीच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांनी देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं या निधीचा वापर हा या ठिकाणी माननीय पालकमंत्र्यांच्या नेतृत्वात केला, त्याबद्दल त्यांचेही मनापासून अभिनंदन करतो. पालकमंत्र्यांनी आताच पुढच्या आपल्या योजना काय त्या सांगितल्या. आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती करायची आहे आणि सर्वाधिक आमच्या ज्या भगिनी आहेत त्या भगिनींना देखील रोजगार त्या ठिकाणी द्यायचा आहे. आणि म्हणूनच आज आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी लखपती दीदी सारखी योजना सुरू केली. महाराष्ट्रामध्ये आम्ही 25 लाख लखपती दीदी तयार केले आहेत. लवकरच 50 लाख लखपती दीदी आम्ही तयार करणार आहोत आणि 1 कोटी लखपती दीदी आमचा करायचा मानस आहे. लखपती दीदी म्हणजे जी आमची बहीण स्वतःच्या श्रमाने शासनाच्या योजनांचा उपयोग करून प्रत्येक वर्षी 1 लाख रुपयांपेक्षा जास्त पैसा कमवेल तीच लखपती दीदी असणार आहे. आता आमच्या काही दीदी तर 5 लखपती झाल्या, काही 10 लखपती पर्यंत पोहोचलेल्या आहेत. त्यामुळे आमच्या बहिणींच्या हाताला जर थोडस आपण पाठबळ दिलं तर त्या काय करू शकतात हा आपण बघितलेला आहे. आपल्या नागपूर जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणात लखपती दीदी तयार करून आणि आपल्या बचत गटाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात रोजगारांची निर्मिती आपल्याला करायची आहे. यासोबत मगाशी ज्याचा उल्लेख आशिष जयस्वालजींनी केला, अतिशय चांगली योजना त्यांच्या संकल्पनेतून आम्ही तयार केली आणि आपल्या प्रत्येक अनुसूचित जातीच्या घराला त्या ठिकाणी आता ऊर्जादाता बनवून त्यांच्या घरावर त्या ठिकाणी सोलरच्या माध्यमातून त्यांचं इलेक्ट्रिसिटीचं बिल झिरो करायचं, अशा प्रकारची योजना आपण हातामध्ये घेतलेली आहे. आणि पुढच्या काळामध्ये अनुसूचित जाती अनुसूचित जमातीला हे लागू करू. हळूहळू ओबीसी आणि जनरलला देखील आम्ही एक नव्याने योजना तयार केली आहे. सगळ्या आपल्या ज्या गरीब आहेत त्या सगळ्यांना आणि प्रधानमंत्री आवास योजनेतल्या सगळ्या लाभार्थ्यांना त्या ठिकाणी मोफत अशा पद्धतीनं आपल्याला त्यांना वीज पुरवठा करायचा आहे. त्या दृष्टीनं आपल्या जिल्ह्यात सर्वाधिक काम करण्याचा मानस आम्ही सगळे जे आमदार आहेत, खासदार आहेत, आपले पालकमंत्री आहेत, आपले मंत्री आहेत, आम्ही सगळ्यांनी मिळून या ठिकाणी घेतलेला आहे. आणि मी आपल्याला विश्वास देतो की या जिल्ह्याच्या विकासाकरता जिल्ह्यातल्या सामान्यातल्या सामान्य माणसाला रोजगार मिळाला पाहिजे, दिव्यांगांच्या जीवनात परिवर्तन झालं पाहिजे, या दृष्टीनं या सगळ्या योजना लागू करण्याकरता पूर्ण पाठबळ मुख्यमंत्री म्हणून या सर्वांच्या पाठीशी मी उभं करेन, हा विश्वास मी आपल्याला देतो.
ज्या ज्या योजना आपण माझ्यापर्यंत आणाल त्या त्या योजनांना कशा प्रकारे मान्यता देता येईल याकरता प्राधान्याने ते काम करण्याचं या ठिकाणी मी आपल्याला आश्वासित करतो. आणि या चांगल्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी निमंत्रित केल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण पाहत आहात RZ 24 news Marathi, आपली माती, आपली माणसे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क वसीम झारा, मुख्य संपादक, फोन 8149797961. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.